पालघर जव्हार त्र्यंबकेश्वर घोटी सिन्नर राष्ट्रीय महामार्गावरील धोकादायक वळणावरती कोणतीही सुरक्षा यंत्रणा कार्यरत नाही. अनेक ठिकाणी महामार्गालगतची जमीन खचली असून सुरक्षेसाठी फक्त दगडी अडथळे ठेवण्यात आले आहेत. हा महामार्ग पालघर जिल्हा निर्मिती अंतर्गत दिवंगत पालकमंत्री विष्णू सवरा यांच्या प्रयत्नाने राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झाला. मात्र एकशे साठ अक्रमांकाच्या या महामार्गावरती साईड पट्टी नाही. तसेच विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि त्र्यंबकेश्वर परिसरात अनेक अपघात प्रवण वळणावरती सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. काशिवली घाटात रक्षक भिंती तुटल्या असून त्यावर मातीचा भराव टाकण्यात आला आहे. पावसाळ्यात लहान पुलावरती पाणी साचून वाहतूक ठप्प होते. जव्हार त्र्यंबकेश्वर मार्गावरही धोकादायक वळणावरती कोणतीही सूचना फलक नाहीत. नागरिकांनी महामार्ग विभागाच्या दुर्लक्षामुळे हा मार्ग पुन्हा राज्यमार्ग म्हणून घोषित करावा अशी मागणी केली आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यालय जिल्ह्यात नसल्याने तक्रारी कुठे करायच्या हा प्रश्न उपस्थित झाला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी प्रतिनिधी संजय वाघ, पालघर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.